तुळजापूर शहरातील सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर दहावी बॅच जिल्हा परिषद शाळा तुळजापूर येथील वर्गमैत्रिणी महिलांचा स्नेह मेळावा हॉटेल अशोका येथे संपन्न झाला. सदरील स्नेह मेळाव्यास शहरातील महिला यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष सचिन रोचकरी होते, तर प्रमुख पाहुणे हे शहरातील एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर साली शिक्षक असलेले कामेसर तसेच माजी नगरसेवक अमरीश जाधव हे उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाच्या वेळी महिलांनी त्यांची मते आणि विचार व्यक्त करताना एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालच्या शिक्षण पद्धतीबद्दल चर्चा केली. त्यावेळेसचे शिक्षण आणि आजचे शिक्षण यात खूप तफावत झाले आहे याबाबत चर्चा केली. प्रत्येकाने आपापली मते मांडत असताना वेगवेगळे विचार त्यांनी व्यक्त केले आणि अध्यक्षस्थानी असलेले माजी नगर अध्यक्ष सचिन रोचकरी यांनी आपल्या मनोगतात म्हटले की, मी खूप भाग्यशाली आहे. आज मला तुमच्या महिला मातांच्या स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून सहवास लाभला आहे. तब्बल पन्नास वर्षांनी हा स्नेह मेळावा होतो आहे. खरंच खूप भाग्याचा हा आजचा दिवस आहे. कोरोनासारख्या भीषण काळानंतर आज आपण उपस्थित सर्वजण सुखरूप आहोत, त्यामुळे आपण सर्व खूप भाग्यवान आहोत. आपणा सर्वांचे भावी आयुष्य सुख समृद्धी निरोगी उदंड आयुष्याने भरभरून राहो हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. तसेच सदरील कार्यक्रम हा खूप उत्साहामध्ये पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन हे चित्रा सुधाकर पाटील शिंदे, रंजना धट भांजी, सुशीला पेंदे सप्ताळ या महिलांनी केले. कार्यक्रमास एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरच्या दहावी बॅचच्या महिला मंडळ उपस्थित होत्या. सौ वर्षा विश्वासराव मोहिते भांजी, रंजना नारायणराव भांजी धट, मंदाकिनी नागनाथ पवार, सौ रंजना तात्याराव बिराजदार खपले, सौ भागीरथी लोंढे, वैशाली रमेश गायकवाड, चित्रा किसनराव वाघे, चित्रा नागनाथ गवळी, प्रफुल्लता ठाकरे, श्रीकांत देशपांडे, सौ शोभा मस्के रोचकरी, मंगल गणपतराव जाधव, शांता शहाजी मुसळे, शीला दत्तोबा मस्के, शोभा चोपदार, वंदना प्रताप हुंडेकर, अमोद देविदास असुडे, प्रफुल्ल देविदास पंढरपूरकर, मंगल प्रकाश कांबळे, चित्रा वसंतराव अमृतराव, आरमत बाणू सय्यद, खाजा शेख, अलका शिंदे, सरोजा भुजंगराव कुलकर्णी, छाया गणपतराव पाटील, आशा पाटील, इंदू गायकवाड, सुनीता जगताप, नंदा जगदाळे, सुशीला सप्ताळ, आनंदी धोत्रे, शोभा कावरे, रेखा काटकर आदी महिला उपस्थित होत्या. संपादक रुपेश डोलारे, तुळजापूर.